नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने आज नांदेड येथील शासकीय रुग्णालयात काम बंद आंदोलन सुरू केले आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी रद्द करण्यात यावी, नवीन भरतीत ऐंशी टक्के महिला आणि वीस टक्के पुरुष हे धोरण बंद झाले पाहिजे, कोविड भत्ता देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. आज आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर उद्यापासून आम्ही काम बंद आंदोलन करणार असा इशारा परिचारिका संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या आंदोलनात परिचारिका संघटनेचे पाचशे पन्नास कर्मचारी सहभागी झाले होते. Bureau report, G K news, Nanded.
जे आरक्षण कोणतं नामबदलचं, केंद्राप्रमाणच्या भत्त्याचं, हे आपला हम सब हम सब हम हमारी युनियन, हमारी युनियन, नर्सेस एकजुटीचा. अरे बंद करा, बंद करा. नर्सेस एकजुटीचा. एनसीबीचं धोरण, एनसीबीचं धोरण रद्द करा, रद्द करा. वेतन त्रुटी दूर झालीच, वेतन त्रुटी दूर, केंद्राप्रमाणे भत्ता, नाम बदल आमच्या हक्काचं. हे आयबीएन लोकमत आणि हे अजून मीडिया येतील.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.